कला मग ती कोणतीही असो, अंतरंगांशी हितगुज करते. कविता रचलेला कवी आपल्या मनातील भावना कागदावर उतरवतो, तसेच एखादा चित्रकार मनातील भावना ब्रश आणि रंगांच्या सहाय्याने कॅनव्हासवर अगदी हुबेहूब साकारतो. पु. ल. देशपांडे यांचे कलेविषयी अतिशय सुंदर विचार आहेत. उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयांचं शिक्षण जरूर घ्या. पोटा पाण्याचा उद्योग जिद्दीनं करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ ह्यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा. पोटा पाण्याचा उद्योग तुम्हाला जगवील, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. पुलंचे हे विचार आपल्या सर्वांनाच प्रेरणा देतात. पण अगदी याच विचारांनी प्रेरित होऊन शशिकांत बंडोपंत सदाफुले सर यांनी कला उपासक, शिस्तप्रिय आणि संस्कारक्षम पिढ्या घडविण्याचे ध्येय उराशी बाळगून ज्ञानदानाच्या या पवित्र कार्यात अतिशय बहुमूल्य असे योगदान दिले आहे.
मी अगोदर ह्या शाळेमध्ये पाचवी इयत्तेत आले तेव्हा आम्हाला कलेबद्दल काही माहिती नव्हतं. जसं जसं पुढच्या इयत्तेत गेलो तसं तसं सदाफुले सरांचा परिचय झाला. ते आम्हाला कला विषय आणि सांस्कृतिक विषयामधले सगळं शिकवतात.
सदाफुले सर म्हणजे आम्हाला देवाने दिलेली एक देणगीच आहे. मी या शाळेत आठवीला आले. अगोदर ज्या शाळेत मी शिकत होते त्या शाळेत कला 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 हा विषयच नव्हता. या शाळेत येऊन मला कलेचे महत्व, जीवनात असलेले कलेचे स्थान याबद्दल कळले. सदाफुले सर हे आमच्यासाठी देवासारखेच आहेत. त्यांनी कला म्हणजे काय हे आम्हाला सांगितले.
काळात सदाफुले सरांनी आम्हाला चित्रकलेची आवड लावली. त्यांच्यामुळे मला चित्रकले विषयात जिल्हा कला शिक्षण संघ सोलापूर यांच्यातर्फे हस्ताक्षर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आला. त्यांच्यामुळेच, त्यांच्या मार्गदर्शनामुळेच दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकले स्पर्धेमध्ये जिल्ह्यात दुसरा क्रमांक आला. त्यांचे ऋण आम्ही कधीच फेडू शकणार नाही. त्यांच्यामुळे आम्हाला कलाची आवड लागली. मी काढलेले घरी प्रत्येक चित्र सरांना पाठवतो आणि त्यामध्ये जे चुकलेले स्पॉट आहेत ते सर आम्हाला दाखवून देत.
शशिकांत सदाफुले यांचा जन्म 23 जानेवारी 1967 रोजी सोलापुरात झाला. आई हिराबाई आणि वडील बंडोपंत यांनी मोठ्या कष्टाने सर्व मुलांना शिकवून मोठं केलं. एकूण 4 भाऊ आणि 1 बहीण अशी ही 5 भावंड. यामध्ये शशिकांत हे सर्वात लहान असून सर्वच भावंड उच्च शिक्षित आहेत.
खरं तर शशिकांत सरांना लहानपणापासूनच चित्रकलेची खूप मनपूर्वक आवड होती आणि एकंदरीतच त्यांचा शिक्षणाकडे कल कमी होता. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर चित्रकलेप्रती असलेली आवड लक्षात घेऊन त्यांनी 1988 ते 1990 दरम्यान कला व्यवसाय केंद्र या चित्रकलेच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तेव्हा देवरकोंडा सरांनी शशिकांत सदाफुले यांचा इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी काढलेले अनेक आकर्षक स्केचेस आणि शिवाजी महाराजांची सुबक अशी मूर्ती पाहून त्यांची लगेच निवड झाली.
विद्यार्थी म्हणून मला जो काही सहवास लाभला त्यापैकी सदाफुले एक असे विद्यार्थी आहेत की माझे नेहमी लक्षात राहिलेले. गुरु आणि शिष्य याचा संबंध जो आहे आपल्या आयुष्यामध्ये, त्याचे म्हणजे आमची जोडगोळी आहे. त्यांच्याप्रमाणे डोंगरे सर हे कधीही न विसरणारे नाते आहेत.
1993 मध्ये ते दक्षिण सोलापूर तालुक्यातील श्री बसवेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय निंबर्गी येथे चित्रकला शिक्षक म्हणून रुजू झाले. तर नोकरी करता करता 1998 मध्ये ATD अर्थात आर्ट टीचर डिप्लोमा आणि 1999 मध्ये AM अर्थात आर्ट मास्टर या पदव्या त्यांनी प्राप्त केल्या. या प्रवासात चित्रकला शिक्षक म्हणून जेव्हा त्यांची नियुक्ती झाली तेव्हाची कथा ही देखील अतिशय रंजक आहे. ललित कलाभवन कामगार कल्याण केंद्र येथे वाचनालयात वर्तमानपत्र वाचताना कला शिक्षक पाहिजे अशी जाहिरात पेपरमध्ये प्रसिद्ध झाली होती. ही जाहिरात पाहून इंटरव्ह्यूला जाण्याचं त्यांनी ठरवलं आणि जात असताना रस्ता चुकल्याने अर्धा तास उशीर झाला. पुढे विचारत विचारत त्यांनी निंबर्गी गाव गाठलं. याच वेळी विजयकुमार पाटील सरांनी त्यांना अतिशय मोलाची मदत केली. त्यांनी शशिकांत यांची चित्रकलेची परीक्षा घेतली. चित्र काढण्यासाठी कागद दिले. या प्रसंगी सर्व उमेदवारांसमोर गांधीजींचा काठी धरलेला फोटो ठेवण्यात आला. शशिकांत सदाफुले सरांचे स्केच इतर उमेदवारांपेक्षा कमी वेळात काढलेले सर्वाधिक सुंदर स्केच होते. 35 उमेदवारांच्या या स्पर्धेत शशिकांत सरांची चित्रकला त्यावेळी इंटरव्ह्यू घेण्यास असलेल्या आदरणीय कैलासवासी ब. म. भरले गुरुजी, कैलासवासी BS Patil साहेब, श्री विजयकुमार पाटील साहेब आणि विद्यालयाचे प्राचार्य श्री मल्लिकार्जुन बिडवे सर या सर्वांना गांधीजींचे काठी धरलेले रेखाटन आवडले आणि शिक्षक म्हणून शशिकांत सरांची निवड झाली.
इंटरव्ह्यू दिल्यापासून अगदी 8 ते 10 दिवसातच त्यांना नियुक्तीपत्र देखील मिळालं आणि 14 जून 1993 ला कला शिक्षक म्हणून शशिकांत सदाफुले सर श्री बसवेश्वर माध्यमिक विद्यालय निंबर्गी येथे कार्यरत झाले. दरम्यानच्या काळात शशिकांत सरांना राहुरी कृषी विद्यापीठ तसेच सांगली पाटबंधारे विभाग येथे ट्रेसर म्हणून आणि कोकणात चित्रकला शिक्षक म्हणून अशा विविध ठिकाणी नोकरीसाठी ऑफर आल्या. पण त्यांची असलेली एकनिष्ठता यामुळे निंबर्गी येथील विद्यालयात 32 वर्ष सलग कार्यरत राहत त्यांनी चित्रकला शिक्षक म्हणून आपली सेवा बजावली.
एक चांगला शिक्षक, हर हुनरी, रात्रंदिवस अष्टोप्रहर झगडणारा एक हाडाचा शिक्षक म्हणून आमच्या शाळेत त्यांची ख्याती होती. प्रार्थनेला सुरुवात म्हणजे एक संगीतानं सुरुवात, आणि हे फर्स्ट क्लास एक तबला वादक सुद्धा होते. फक्त ड्रॉइंग टीचर नव्हे, एक अष्टपैलू शिक्षक म्हणून त्यांची ख्याती होती. सुरुवात "Well begun is half done" म्हटल्यासारखं सुरुवातच संगीतानं मंत्रमुग्ध करून बनसोड सर आणि सदाफुले सर एकदम वर्ग वर्ग तरी सोडा, प्रार्थनेत सगळं बाहेर येत होतं.
दरम्यान या सर्व प्रवासात शशिकांत सदाफुले सरांना भक्कम साथ मिळाली ती त्यांच्या कुटुंबाची. दिनांक 9 मे 1995 रोजी सौभाग्यवती इंदुमती सिद्धराम शिंदे यांच्याशी ते विवाहबद्ध झाले. इंदुमती यांनी देखील सरांच्या चित्रकलेविषयी असणाऱ्या विशेष आवडीनिवडी जपल्या, आपल्या मुलांचा उत्तम असा सांभाळ केला आणि संसारात सर्वार्थाने सरांना मदत केली. शशिकांत यांना मयूर हा एक मुलगा असून तो MCA अर्थात मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशनच्या शेवटच्या वर्षात शिकत आहे. तर मुलगी पूनम हिने वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत ATD अर्थात कलेतच आपलं करिअर केलं आहे. आता D.Ed आणि B.Ed करून ती पुण्यात जॉब करते आहे. शशिकांत सदाफुले सरांना चित्रकलेबरोबरच गाणी ऐकण्याची विशेष आवड आहे. ते उत्तम तबलावादन देखील करतात. त्यामुळे मुलांना चित्रकला हा विषय शिकवण्याबरोबरच शाळेतील परिपाठाच्या तासाला प्रार्थनेत रोज विद्यार्थ्यांसमवेत तबल्याची साथ देतात. दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी निमित्त घेण्यात येणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची धुरा अखंडपणे आजपर्यंत त्यांनीच सांभाळली.
शाळेमध्ये बोलायचं झालं तर क्रीडा विभागाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. अतिशय उत्कृष्ट आम्हाला नियोजन करण्यामध्ये ते उत्कृष्ट असं सहकार्य करतात.
सदाफुले सरांच्या चित्रकलेच्या बाबतीमध्ये खूप काही सांगण्यासारखं आहे. तालुका स्तर, जिल्हा स्तर, राज्य स्तरावरती सदाफुले सरांचे विद्यार्थी या ठिकाणी चमकत आहेत. अनेक क्षेत्रामध्ये सदाफुले सरांचे विद्यार्थी त्यांच्या चित्रकलेच्या क्षेत्रातून आपलं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या गावाचं नाव या ठिकाणी गाजवत आहेत.
1999 मध्ये नववर्षानिमित्त सोलापूर आकाशवाणीवर जो नववर्षाच्या स्वागताचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला, त्यामध्ये शशिकांत सरांनी तबल्यावर साथ दिली. या सांगीतिक उपक्रमांबरोबरच फलक लेखनामध्ये शशिकांत सरांचा उत्तम हातखंडा आहे. प्रत्येक महिन्याचे दिनविशेष चित्रासहित शाळेतील फलकावर अतिशय सुबकपणे रेखाटण्यात शशिकांत सदाफुले सर अतिशय निपुण आहेत. आपल्या कलेचा उपयोग फक्त आपल्या शिक्षकी पेशापुरता मर्यादित न ठेवता लॉकडाऊनमध्ये आपले यूट्यूब चॅनल सुरू करून चित्रकला तसेच मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण या माध्यमातून त्यांनी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
सदाफुले सरांवरती ज्या ज्या वेळेस मी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सोपवल्या, त्यांनी अत्यंत चोख आणि खूप तन्मयतेने पार पाडल्या. त्यांचा सगळ्यात एक वाखाणण्याजोगा गुण म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून की कुठलीही जबाबदारी विद्यालयाने, प्रशासनाने दिल्यानंतर अगदी मनापासून ते करतात आणि मनापासून केल्यामुळे खूप सुंदर होतात. त्यांच्या माध्यमातून आमच्या विद्यालयामध्ये आम्ही दरवर्षी जे सगळे उपक्रम घेतो त्याचा एक अहवाल तयार करतो आणि तो स्वतः ते हस्तलिखित अहवाल, वेगवेगळे फोटोंची कटिंग्स वगैरे करून खूप सुंदर अहवाल तयार करतात. येणाऱ्या सगळ्या प्रमुख पाहुण्यांना तो अहवाल दाखवल्यानंतर खूप छान वाटतं आणि एकंदरीत विद्यालयाचं वैभव वाढवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर आम्हाला माझ्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पुणे विभागामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा आहे.
शाळेत डीएड कॉलेज सुरू असताना संस्थेच्या विनंतीवरून 6 वर्षे चित्रकला हा विषय त्यांनी शिकवला. याचबरोबर शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी शशिकांत सदाफुले सर अनेकविध उपक्रम राबविण्यात कायमच अग्रेसर असतात. वाढदिवस किंवा 26 जानेवारी निमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना सहपरिवार खाऊ वाटप केले जाते. शाळेत इको फ्रेंडली रंगपंचमी साजरी करणे, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणे, इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळा घेणे, दिवाळीमध्ये आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा घेणे, शासकीय रेखाकला परीक्षेच्या मार्गदर्शनासाठी विद्यालयाच्या परवानगीने इतर शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, शासकीय रेखाकला परीक्षेचे दरवर्षी परीक्षक म्हणून परीक्षण करणे, याबरोबरच चित्रकला, संगीत, सांस्कृतिक कार्यक्रम यांची विद्यार्थ्यांकडून संपूर्ण तयारी करून घेणे, त्यांच्यासाठी चित्रकला विषयक कार्यशाळा राबवणे अशा उपक्रमांमध्ये सरांचा अतिशय उत्स्फूर्त सहभाग असतो. त्यांनी केलेल्या तज्ज्ञ मार्गदर्शनामुळे सर्व विद्यार्थी देखील सरांच्या या उपक्रमांमध्ये हिरिरीने सहभागी होतात.
आज मी माझ्या सेवेमध्ये 12 वर्ष काम करतो. त्या सेवेमध्ये सदाफुले सरांनी शिकवल्याबद्दल मी आज आमच्या शाळेत कला शिक्षक म्हणून माझी ओळख निर्माण झाली.
आम्ही लहानपणापासून त्यांचे विद्यार्थी आहोत. सरांचा स्वभाव म्हणजे जसं म्हटलं जातं, माऊलीहून मायाळ, पाण्याहून प्रांजळ, चंद्राहून शीतल असे स्वभाव असले आमचे सदाफुले सर. नेहमी आम्ही जेव्हा त्यांच्या तासाला जायचो तेव्हा खूप मजा करायचो.
शशिकांत सदाफुले सरांचा हा कलाप्रवास या क्षेत्रात विद्यार्थ्यांना चित्रकला अवगत होण्यासाठी त्यांनी केलेले कष्ट, चित्रकलेप्रती असलेली त्यांची निष्ठा या कार्याची दखल घेत अनेक पुरस्कारांनीही त्यांना सन्मानित करण्यात आलं. 2012 मध्ये सोलापूर जिल्हा आदर्श कला शिक्षक, 2012-13 मध्ये महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघ महामंडळ पुणे यांच्यातर्फे राज्यस्तरीय आदर्श कलाध्यापक पुरस्कार, 1980 ते 1995 या कालावधीत अनेकविध चित्रकला स्पर्धा आणि पोस्टर स्पर्धा यामध्ये मिळालेली विविध प्रमाणपत्र, प्रसिद्ध चित्रकार रवी परांजपे आणि शी the Phadnis यांच्याकडून शशिकांत सरांना मिळालेली कौतुकाची थाप, हे सर्व पाहता चित्रकलेसारखी कला स्वतः अवगत करणं आणि इतरांना ती कला शिकवण्याची प्रामाणिक धडपड ही शशिकांत सदाफुले सरांच्या व्यक्तिमत्वातील अनेकविध पैलूंवर प्रकाश टाकते.
आता अहिल्याबाई होळकरचं हे जयंती आलं किंवा कुठलंही येऊ दे, त्यावेळी ते चित्र बोर्डावर हजर राहायचं आणि त्याचं काम सेवानिवृत्त होईपर्यंत कसल्याही रीतीचं तक्रार नाही, काही नाही. शाळेत आहे की नाही असं बघणारा शिक्षक आम्हाला गाठ पडला. त्याचमुळे आमचं शाळेत सुद्धा चित्रकलाचं अभ्यास वाढलेला आहे.
आणि आज रोजी ते आम्हाला सोडून जात आहेत, त्याच्याबद्दल मला हळहळ वाटत आहे. धन्यवाद.
आज या चित्रकला अध्यापनातून 32 वर्षांच्या अविरत सेवेनंतर शशिकांत सदाफुले सर सेवानिवृत्त होत आहेत. कलेच्या माध्यमातून त्यांनी केलेली अध्यापनाची सेवा, चित्रकला शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना दिलेलं प्रोत्साहन, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी सरांनी घेतलेले अनेक विधायक उपक्रम हे खरोखरच आजच्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी आहेत. कला शिक्षक या सेवेतून जरी आपण सेवानिवृत्त होत असलात तरी आपल्यातील कलेचा उपासक मात्र सदैव जागृत राहील, यात काहीच शंका नाही.
शाळेमधले जे काही कलेच्या संदर्भामध्ये असलेले जे काही उपक्रम असतील त्या सर्व उपक्रमांना मदत करणं, अशा पद्धतीची खूप कामं त्यांनी चांगली केलेली आहेत. त्याला पुरस्कार सुद्धा खूप मिळालेले आहेत. सगळे काही सांगणं शक्य नाही किंवा ती यादी वाचून दाखवण्याची पण गरज नाहीये. पण कसं आहे की अत्यंत साधा सरळ आणि कायम भेटणारा आणि गप्पा मारणारा असा हा आमचा शशिकांत सदाफुले सेवानिवृत्त झाला असं वाटत नाही. आता सुद्धा त्याच्याकडे बघितलं तर वाटतं की अजून एक 10 वर्ष सर्व्हिस करू शकला असता तो.
सन्माननीय आदरणीय शिक्षक शशिकांत सदाफुले सर यांना पुढील वाटचालीसाठी आणि निरामय आयुरारोग्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.